या प्रचार सभेचे अध्यक्ष आदरणीय तात्या, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, सहकार महर्षी गायकर साहेब, कैलास भाऊ, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शरद भाऊ चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष मान्य डॉक्टर मनोज मोरे, आमचे मित्र सुभाष गायकर, उपस्थित बांधवांनो, खऱ्या अर्थानं या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीला सामोरं जात असताना लोकांमध्ये अनेक संभ्रम विरोधी पक्षांनी तयार केला. कन्व्हिन्स करता येत नसलं तर कन्फ्युजन करण्याचं काम या लोकांना चांगलं येतं. आता सभांचा कार्यक्रम एकदम दाट आहे, मी त्याबद्दल फारसं काही बोलणार नाही. पण आता कालचाच कांद्याचा जो प्रश्न आहे, कांद्याची निर्यात बंदी ज्यावेळी सरकारनं उठवली त्यावेळी काल काँग्रेसने दिल्लीत कांदा निर्यात बंदी लागू करा म्हणून आंदोलन केलं आणि गुजरातचा ढवळा कांदा विकायचा आणि म्हणून ती निर्यात चालू केली असा एक गैरसमज पसरवला. पण साडेनऊ हजार टनाची निर्यात शासनानं सुरू केली. आणि तुम्हाला अत्यंत एक गोष्ट खरी सांगतो, बऱ्याचशा या बाबतीत आपल्या काही चुका आहेत का ज्यावेळी अटल बिहारी वाजपेयींच्या काळात कांदा सात हजार रुपये झाला त्यावेळी त्यांची चार सरकारं पडली. त्याच्यामुळे सरकारही या कन्फ्युजनमध्ये बा वाढ म्हणजे निर्यातबंदी चालू ठेवा का नाही ठेवा, शेवटी प्रत्येकजण स्वतःच्या अस्तित्वाचा विचार करतो. तरीसुद्धा का करायच्या घाटात किंवा कुठल्या तरी घाटात शंभर रुपये क्विंटलनं कांदा टाकण्यापेक्षा गेल्या पाच वर्षात कांदा हजार बाराशेच्या आत सुभाष भाऊ कधीच आला नाही. फक्त काय होतं, एकदा बदनामी करायला सुरुवात केली का त्या पद्धतीने ते सुरुवात करीत राहतात. आणि केंद्राचं सरकार निवडीत असताना आपल्या देशाची जगातली जी आत्ताची प्रतिमा आहे का आपण जागतिक अर्थव्यवस्थेत पाचव्या नंबरवर आलो आणि निर्यात आयात याच्यात जो जागतिक उदारीकरणाची भूमिका ज्यावेळी पी व्ही नरसिंहरावांच्या काळात घेतली तो गॅट करार आला, त्याच्यामुळे त्या कराराच्या अनुषंगाने या आयात निर्यातीचं धोरण शासनाला ठरवावंच लागतं, कारण ती उदारीकरणाची नीती आपण स्वीकारली. नीती स्वीकारणारी हेच आणि त्या नीतीवरून दुसऱ्या सरकारला बदनाम करणारी हेच. अशा परिस्थितीत हे सगळा हा जो काही विरोधकांचा उपद्व्याप चालू आहे याच्यावर सामान्य माणसाने विचार केला पाहिजे. नंबर दोनची गोष्ट अशी का आपल्या आपण मत देताना फक्त एक करा का या देश तुमच्या गावातला जो मिलिटरीचा जवान आहे त्या जवानाला विचारा का मत कोणाला द्यायचं, तुम्हाला तो जवान सांगेल. कारण ज्यांचे लेकरं मिलिटरीत आहे, तुम्ही पाहिलं असेल यापूर्वी रोज पेपरला किंवा टी व्हीला आपण ज्यावेळी चालू करायचो त्यावेळी आपल्याला पहिली बातमी ऐक वाच ऐकायला मिळायची किंवा वाचायला मिळायची किंवा अमुक ठिकाणी हल्ला झाला, इतके जवान शहीद, तितके जवान शहीद. पण गेल्या पाच दहा वर्षामध्ये शंभर टक्के हे प्रमाण कमी झालं. आता या बातम्या यायच्या बंद झाल्या. देश, देशाची सुरक्षा आणि बाकीचे जे धोरणं आहेत या सगळ्याच बाबतीत मोदी सरकार प्रचंड यशस्वी आहे आणि आपल्याला दिल्लीचं सरकार निवडायचं आहे. त्याच्यानंतर राज्यामध्ये शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं आणि आदरणीय अजितदादांचं जे सरकार आहे या सरकारनं चांगलं काम केलं की वाईट काम केलं. काल मी ज्यावेळी तुमच्या त्या पाचनई तिकडे त्या भागात होतो, मी कंडक्टर होतो, त्याच्यामुळं मला हे रस्ते तुमच्यापेक्षा जादा माहिती आहेत, कारण मी या सगळ्या रस्त्याने फिरलोय त्यावेळपासून. काल ज्यावेळी मी गेलो त्यावेळी आमचा शेखर जो ड्रायव्हर होता ना, तो म्हणला असे जर रस्ते असले तर मी इकडून हलणारच नाही कुठं, कारण अत्यंत छान रस्ते आमदार साहेबांच्या प्रयत्नातून शासनानं आपल्याला हे सगळं दिले. आता हे ब्राह्मणवाड्याचा हाच रस्ता मी ज्यावेळी कंडक्टर झालो त्याच्यानंतर सोडेपर्यंत या रस्त्याचं काम व्हायला नव्हतं. कुठं कुठं तरी डांबेडच की अर्धा किलोमीटर एक किलोमीटर व्हायचं. आमदार साहेबांनी पुराच्या पुरा तो रस्ता केला. आता खालचा जो राहिला कोतुळच्या त्याचंही काम चालू झाले. आपल्याला विकास म्हणजे नेमकं काय या सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि ही सगळी नेते मंडळी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत गायकर साहेबांनी हा कारखाना कसा काय ओढत ताडत चालू ठेवला का तो शंभर टक्के यापूर्वी एकदा बंदच पडला होता. आणि या सगळ्या मंडळींचा आपला ज्यावेळी खासदार आपण या तालुक्यातून लीड देणार आहे त्यावेळी या मंडळींचा आपल्या नेत्यांचाच तिथं मान वाढणार आहे. आणि त्याच्यामुळे माझी विनंती आहे का छोट्या छोट्या गोष्टींचा विचार न करता व्यापक दृष्टिकोन ठेवून तालुक्याच्या हिताचा विचार करून आपण मान्य सदाशिव लोखंडे साहेबांना च्या धनुष्यबाणाचे पुढील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.